नमस्कार, homestyle cooking with Kavyaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रात्रीच्या जेवणाचा झटपट मेनू, तो म्हणजे dalkhichadi. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. दाल खिचडीसाठी एक वाटी बासमती राईस घ्यायचा आहे आणि त्यासोबतच अर्धी वाटी तुरीची डाळ घ्यायची आहे. तांदूळ आणि डाळ आपण स्वच्छ निवडून घेणार आहोत आणि यानंतर दोन ते तीन पाण्यानेही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता गॅसवरती आपण एक कुकर तापवण्यासाठी ठेवणार आहोत. कुकर चांगलं तापलं की यामध्ये आपल्याला तेल ॲड करायचं आहे. या ठिकाणी मी दोन पळी तेल ॲड केलेलं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचा देखील या ठिकाणी वापर करू शकता. तेल चांगलं तापलं की यामध्ये आपण एक टीस्पून मोहरी ॲड करणार आहोत. मोहरी चांगली तडकली की यामध्ये आपण एक टीस्पून जिरे ॲड करूयात. मोहरी आणि जिरे चांगले तडकले की यामध्ये आपण आता एक टीस्पून आलं लसूण पेस्ट ॲड करणार आहोत. आलं लसूण पेस्ट ॲड केल्यानंतर यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा जो की मी उभा कट करून घेतलेला आहे तो ॲड करायचा आहे आणि त्यासोबतच दोन हिरव्या मिरच्या मी मध्ये कट करून घेतलेल्या आहेत त्या देखील ॲड केलेल्या आहेत. आता कांदा, मिरची आणि आलं लसूण पेस्ट आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. एखाद मिनिटभर मी हे सगळं चांगलं परतून घेतले. आता यामध्ये आपण चार ते पाच कढीपत्त्याची पानं, त्याचबरोबर एक मीडियम साईजचा बटाटा आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो हा आपण यामध्ये ॲड केलेला आहे. बटाटा आणि टोमॅटोचे आपल्याला थोडेसे मोठे काप करायचे आहेत. आता यानंतर हे सर्व आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपण एक टीस्पून हळदी पावडर ॲड करणार आहोत आणि एक टीस्पून गोडा मसाला ॲड करायचा आहे. सर्व पुन्हा एकदा आपण चांगलं परतून घेणार आहोत. यामध्येच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे आणि हा सर्व मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. एखाद मिनिटभर सर्व मसाला परतून घेतल्यानंतर आपण धुवून घेतलेले डाळ आणि तांदूळ यात ॲड करायचे आहे. डाळ तांदूळ पण या मसाल्यामध्ये आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. आता आपण एक वाटी तांदूळ घेतले होते आणि अर्धी वाटी डाळ घेतली होती, तर त्या प्रमाणामध्ये आपल्याला जवळजवळ यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर याच्या तीन पट पाणी या ठिकाणी आपल्याला ॲड करायचं आहे. मी हे पाणी बाजूलाच गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे पाणी आपण यामध्ये ॲड करणार आहोत. तर बघा, ज्यावेळेस आपण कोणताही पदार्थ करतो आणि आपल्याला त्यामध्ये जर पाणी ॲड करायचं असेल तर अशा वेळेस नेहमी त्यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे आपल्या पदार्थाची चव ही कमी होत नाही. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूयात. पुन्हा एकदा सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याला उकळी आली की आपण कुकरचं झाकण बंद करून मीडियम फ्लेमवरती आपल्याला याच्या दोन ते तीन शिट्ट्या करायच्या आहेत. पहिली शिट्टी झाली की गॅसची फ्लेम ही एकदम मंद करायची आहे आणि यानंतर बाकीच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. म्हणजे तांदूळ हा एकदम मऊ शिजला जाईल आणि khichadi पण एकदम चांगली मिळून येईल आणि एकदम चांगली गाळ शिजल्या जाईल.
नेहमी आपण जी khichadi बनवतो तो त्यामध्ये आपला पाण्याचा वापर हा दुप्पट असतो, परंतु या दाल खिचडीमध्ये पाणी आपण इतर खिचडीपेक्षा जास्त वापरतो. तर अशा वेळेस यामध्ये आपल्याला मिठाचं प्रमाण चेक करायचं आहे. कमी असेल तर परत एकदा ॲड करूयात. सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात आणि कुकरचं झाकण बंद करून आपण याच्या मीडियम टू लो फ्लेमवरती तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या मी या ठिकाणी करून घेतल्यात आणि यानंतर कुकरची सगळी वाफ जाऊ दिलेली आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की dalkhichadi ही एकदम चांगली शिजलेली आहे. एकदम मऊसूद अशी dalkhichadi या ठिकाणी तयार आहे. ही dalkhichadi आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. वरतून थोडंसं तूप ॲड करायचं आहे आणि यानंतर लोणचं किंवा पापड यासोबत तुम्हीही एन्जॉय करू शकता. तर बघा, झटपट रात्रीच्या जेवणामध्ये बनवला जाणारा हा पदार्थ आहे. चवीला तेवढाच टेस्टी आहे, पौष्टिक पण आहे आणि या हिवाळ्यामध्ये अशी गरम गरम dalkhichadi तुम्ही नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात एका वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.